दुसरे सात आठ दिवस तुम्ही पाणी द्या, त्याच्यानंतर पाणी देऊ शकतो ना सर. मी असंच केलं आहे आणि भर मार्केटमध्ये काम करायला काय मजाक आहे का?
मी वाटलं तर चांगलं कॉन्क्रीट वापरेल आणि लवकरात लवकर क्युरिंग पिरियड कमी कसा करता येईल तेवढं मी मत्स्यदादाकडून करून घेईल.
हां, बरोबर.
त्याचं काय अडचण नाही.
ओ पी सी सिमेंट वापरा, दोन तासात तो हे हो.
चालेल, काही अडचण नाही. एकवीस तारीख दिली ना तुम्ही मला, एकवीस तारखेला त्यांना ठीक आहे.
एकवीस तारीखपर्यंत तुम्ही मोकळा करा आणि ते बोगोडे बघ.
हां, नक्की भाऊ, बोला.
आता थो थोडा वेळ अगोदर नगरपालिकेचे इन प्रतिनिधी म्हणून इंजिनियर मतके साहेब आले होते. त्यांनी माझ्याकडून पंधरा दिवसाची मुदत मागितली की आम्ही काम करून त्यांना योग्य क्युरिंग करून त्यांना शिफ्ट करू. पण माझी मागणी अशी आहे की त्यांना नवरात्राच्या आत म्हणजे दिनांक वीस तारीखपर्यंत शिफ्ट करावा आणि त्यांना उद्याच्या उद्या दिवशी त्यांना जे बुगोडे आपण देणार होतो ते तयार करून त्यांना बुगोडे द्यावा, जेणेकरून नगरपालिकेचा नगरपालिकेवर माझा पण विश्वास बसेल, त्यांचा पण विश्वास बसेल, त्यांचं पण काम होईल, माझा पण समाधान होईल, तरच मी उपोषण सोडणार, याच्याशिवाय सोडणार नाही.
चर्चामध्ये काय सांगितलं यांनी, इंजिनियर या साहेबांनी?
त्यांनी तेच सांगितलं की आम्ही पंधरा दिवसात तुम्हाला संपूर्ण काम करून त्यांना शिफ्ट करू, आम्हाला वेळ द्या. त्यांनी विनंती केली, पण मी त्यांना सांगितलं आमची सात वाजता व्यापारी समाजाची मीटिंग आहे, त्याच्यात जे आहे ते ठरवू, कारण मी व्यापारी समाजाला बांधील आहे, मी कोणा दुसऱ्या कोणाला बांधील नाही आहे. ते जसं सांगतील तसं करू, पण मी तरी बी त्यांना दहा दिवसाची मुदत दिलेली आहे.